नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, किती दिवस आराम करणार आहे की येत्या मैदानात आपल्याला दिसणार आहे, हेच आपण आता व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज झालेल्या मौजे खटाव 7-12च्या मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. तिथे पैरा होता, टॉपचाच पैरा होता शेवाळे आबांचा पाखऱ्यासोबत. पाखऱ्या आणि बकासूरची सेमीला हार झाली होती. पण असो मित्रांनो, हे हार कधी कधी स्वीकारावे लागतात, कधी कधी हार होत असते. तर नक्कीच पुढच्या मैदानात येणार आपला बकासूर कमबॅक करताना दिसणार आहे. तर कोणत्या मैदानात पुढच्या येणार आहे हेच आता आपण डायरेक्ट जाणून घेऊया. वार सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. हे देखील मित्रांनो आज जिथं मैदान झालं त्याच फाटीवर मैदान होणार आहे, खटावचा 9-12चं मैदान. मित्रांनो, हे देखील महाराष्ट्रातील एक जुने पारंपरिकच मैदान आहे. महाराष्ट्र केसरी मैदान 2024 मौजे खटाव बुरकवाडी फाटी येते. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 81, तृतीय क्रमांकाला 61 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, खटावचा 9-12चा मौजे खटाव या मैदानात आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. म्हणजेच काय, उद्याचा एक दिवस आराम असणार आहे आणि 9 तारखेला आपला बकासूर सेम आजच्याच मैदानावर दिसणार आहे. तर मित्रांनो, 9-12च्या खटाव मैदानामध्ये बरेच टॉपचे नंदी दिसतील, जसं की सर्जा 8500, कॉकटेल, सुंदर बॉस, जे आजच्या मैदानात नियोजन ते कॅन्सल करून 9-12च्या मैदानात नियोजन केलेले आहेत. म्हणून बरेच आपल्याला टॉपचे नंदी 9-12च्या खटाव मैदानात दिसणार आहेत. त्यात आपला बकासूर देखील 100% दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.